नमस्कार, आणखीन एका ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मम्मीने ना बाळाच्या सभोवती लावण्यासाठी असा रोल तयार केला आहे कपड्यांचा. तर यामुळे बाळाच्या डोक्याला योग्य आकार देण्यासही याचा फायदा होतो आणि बाळ यामध्ये कम्फर्टेबल होऊन झोपतो, म्हणजे कुशीत झोपल्याचा त्याला फील येतो. तर यामध्ये आम्ही अशा प्रकारची एखादी गोदडी घालतो आणि त्यामध्ये बाळाला झोपवतो. तर आजच्या जेवणामध्ये मम्मीने बनवलेले होते भात, त्याच्यानंतर इथं आहे वरण, त्याच्यानंतर केली होती मेथीची भाजी आणि चपात्या. आणि इथं आहेत चिमटे. तर याला माझ्या सासरी तरी चिमटे असे म्हणतात, तर काही ठिकाणी याला शेंगोळे असं म्हणतात, तर काही ठिकाणी याला आमटी बनवून त्याच्यामध्ये सोडले जाते. तर आमच्या इकडे तर हे असंच खातात सुके. संपत आलेलं आहे. तर इथं आहेत फरशा, ज्यावरती बसवण्याचं काम उद्यापासून सुरू होणार आहे. तर इथं विनू करत आहे अनबॉक्स. तर यामध्ये आहे Baby Nail Trimmer. तर विनू लहान असताना त्याची नखे मी नेल कटरनेच कट करायची, तर यावेळी ट्रिमर ऑर्डर केला आहे. तर या बॉक्सवर ट्रिमर व त्याच्या पार्ट्सबद्दल सर्व माहिती दिलेली आहे. तर बाळाची नखे मी माझ्या दाताने काढण्याचा प्रयत्न केला, पण मला थोडं ते रिस्की वाटलं आणि भीती पण वाटत होती की बाळाला लागेल म्हणून. तर आता या ट्रिमरचा उपयोग मी करून पाहणार आहे. यामध्ये इन्स्ट्रक्शन मॅन्युअलसुद्धा दिलेलं आहे. यामध्ये इंटरचेंजेबल नेल पॅड्स आहेत, त्या डिफरंट एजेससाठी वापरल्या जातात, जसं की अडल्टसाठी सुद्धा आहे आणि बेबी आणि किड्ससाठी सुद्धा आहे. तर हा आहे तो ट्रिमर मेन. जे दिसतात ते आहेत नेल पॅड्स. तर या ट्रिमरला चार स्पीड कंट्रोल बटन्स आहेत आणि हा ट्रिमर बॅटरी ऑपरेटेड आहे. तर याच्यामध्ये सध्या सेल नाही आहेत. तर बॉक्सवर आणि इन्स्ट्रक्शन मॅन्युअलवर सर्व माहिती आहे, तरीही मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. तर हा ऑरेंज कलरचा जो नेलपॅड आहे तो रफ ग्राइंडिंग आहे झिरो टू थ्री मंथसाठी. त्यानंतर हा green colour four to eleven मंथसाठी, blue colour आहे ट्वेल्व मंथ अँड अप यासाठी, आणि त्यानंतर आहे अडल्टसाठी. तर हा सिलेंड्रिकल ग्राइंडिंग हेड जो आहे तो अडल्टसाठी एजेस ग्राइंड करण्यासाठी वापरता येतो. त्यानंतर नेक्स्ट जो आहे तो मेटल ग्राइंडिंग हेड आहे आणि त्याच्यानंतर लास्ट वन जो आहे व्हाईटवाला सॉफ्ट पॉलिशिंग हेड आहे.
तर इथं ट्रिमरमध्ये सेल घातल्यानंतर मी विनूच्या नखावरती ट्राय करून पाहिलं, तर इथं छोटा लाईटसुद्धा दिलेला आहे जेणेकरून आपल्याला दिसावं व्यवस्थित यासाठी. तर मी बाळाच्या नखांसाठी हा ट्रिमर वापरेन आणि मग सांगेन हा कसा उपयोगी आहे की नाही. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी बाळाला थोडंसं खेळवलं आणि विनूचा होमवर्क घेतला. तर विनूच्या आजच्या होमवर्कमध्ये होतं बिगेस्ट नंबर, स्मॉलेस्ट नंबर, त्यानंतर थर्सडे आणि फ्रायडेचे स्पेलिंग बाय हार्ट करायला सांगितले होते. त्यानंतर इथं वन्स आणि टेन्स त्यांना शिकवलेले होते, ते सॉल्व करायचं होतं. आता लवकरच विनूची दिवाळी अगोदरची एक्झाम आहे, तर त्यासाठी सुद्धा त्याचं वर्कशीट वगैरे तयार करून घ्यायचे आहेत. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.